नमस्कार, एच जी मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन येत आहोत. तो विषय अतिशय महत्त्वाचा आहे. रामोशी बेडर बेडर समाजातील जे मुलं आणि मुली आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील आत्मगिरी माध्यमिक विद्यालय बुध या ठिकाणी रामोशी वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या मेळाव्याचे ठिकाण आहे आत्मगिरी माध्यमिक विद्यालय बुध या ठिकाणी हा वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या मेळाव्याचे आयोजक आहेत आप्पा चव्हाण वधूवर सूचक मंडळ व संदीप जाधव मित्र परिवार. तसेच जे अतिशय महत्त्वाचे व्यक्ती आहेत, जे प्रशासकीय कामामधील अतिशय तालुकास्तरीय प्रशासकीय तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख म्हणून जे दोन अधिकारी उपस्थित राहणार आहेत ते आहेत सागरजी ढवळे तसेच शशिकांत जाधव. हे दोन ठिकाणी प्रशासकीय प्रमुख म्हणून, तालुक्याच्या ठिकाणी प्रशासक म्हणून, तहसीलदार म्हणून काम पाहत आहेत. ते या कार्यक्रमाला येणार आहेत. तरी इतर जे मान्यवर आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. सांगूया आपण की Raviraj Jadhav O S D Maharashtra राज्य, सुरेश नाईक जे अवर सचिव आहेत मंत्रालयामध्ये ते येणार आहेत. तसेच सौ रुपाली मा रुपाली माकर ज्या रायगड जिल्ह्यामध्ये प्रशासकीय जिल्हा नियोजन या ठिकाणी काम पाहत आहेत. तसेच आमचे सहकारी मित्र आहेत जे एबीपी माझाचे रिपोर्टर आहेत निलेशजी बुधावले, हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रल्हाद पाटोळे असतील किंवा नंदाताई पाटोळे असतील, ज्या नंदाताई पाटोळे ह्या आत्मगिरी माध्यमिक विद्यालय बुध या बुध या ठिकाणच्या ज्या माध्यम माध्यमिक विद्यालयाच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत व त्या समाजसेविका आहेत. तसेच जय मल्हार क्रांती संघटनेच्या महत्वाच्या महिला पदाधिकारी सुद्धा आहेत. तरी त्या अतिशय सामाजिक काम करत आहेत. तरी त्यांच्यासोबत जे महत्वाची भूमिका बजावत असतात ते प्रल्हादजी पाटोळे असतील व आमचे मार्गदर्शक संदीपजी जाधव असतील, हे या वधूवर सूचक मंडळाचे काम पाहणार आहे. तरी सर्व रामोशी बेरड बेडर समाजातील मुला व मुलींना एक नम्र विनंती आहे की आपण सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वार रविवार आत्मगिरी माध्यमिक विद्यालय बुध या ठिकाणी वधूवर सूचक मंडळाला भेट द्यावी व कार्यक्रमासाठी उपस्थित राहून आपापल्या biodata, Aadhaar card, rationing card घेऊन यावं. या वधूवर सूचक मंडळातर्फे या म या ठिकाणी बायोडाटे समोरासमोर दाखवले जातील व ज्या मुला मुलींना बायोडाटे प- पसंत पडतील त्यांना समोरासमोर बोलणी करून दिली जाईल व नंतरनी या मंडळातर्फे यांचा लग्नाचा खर्च मोफत केला जाईल व कुठलाही अ, बायोडाट्यासाठी एक रुपयाही शुल्क कुणाला देऊ नका व या मंडळाने अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे, तरी या ठिकाणी अवश्य भेट द्या.